निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही नानी त्याला, वरलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानाधितीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती जया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी ब्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आता तुम्ही सुरुवातीला जे काही ऐकलं तो होता आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र. आता जे काही नवीन सेवेकरी असतील स्वामींचे तर त्यांना तारक मंत्र म्हणजे काही माहिती नसेल, पण तरीसुद्धा तारक मंत्राचं स्वामींच्या सेवेमध्ये खूप महत्त्व आहे. जर तारक मंत्र नसेल तर आपल्या आयुष्याला सुद्धा काही अर्थ नाही आणि स्वामी सेवा करण्याला सुद्धा अर्थ नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्रासंबंधीची संपूर्ण माहिती, अगदी तारक मंत्राचा अर्थ, तारक मंत्राचे काही उपायसुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जर तुम्ही नवीनच स्वामी सेवा चालू केलेली असेल आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये वादविवाद असतील, नवरा बायकोंमध्ये भांडणं असतील, कसलेही प्रॉब्लेम असू देत, अगदी आर्थिक समस्या, मानसिक समस्या, तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या असतील तरी त्या दूर करण्याचं सामर्थ्य या एकट्या तारक मंत्रामध्ये आहे.
तर मंडळी, श्री स्वामी समर्थ भक्तांसाठी तारक मंत्राचं खूप महत्त्व आहे आणि स्वामी समर्थ तारक मंत्राचे आपल्या आयुष्यामध्ये इतके फायदे आहेत की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तारक मंत्राचं खरं महत्त्व कळणार आहे आणि त्याचबरोबर तारक मंत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र किती प्रभावी आहे हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे हा आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप खूप फायदेशीर ठरणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे स्वामी समर्थांसंबंधीचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, म्हणजे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्कीच मिळून जातील. तर मंडळी, सर्वप्रथम आपण स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणजे काय हे आपण पाहून घेऊयात. तर तारक मंत्र या दोन शब्दांमध्ये त्याचा अर्थ समावलेला आहे. जो आजाराने ग्रासलेला आहे किंवा त्रासलेला आहे किंवा चिंतेने ग्रासलेला आहे त्यांना तारण्यासाठी नेहमीच स्वामी काही ना काही उपाय करत असतात आणि म्हणूनच स्वामी समर्थांनी आपल्याला तारक मंत्र देऊन अनमोल अशी भेट दिलेली आहे. तर मंडळी, स्वामी समर्थ तारक मंत्रात फार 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 ताकद आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही आणि आपण कोणीसुद्धा याचा विचारसुद्धा करू शकणार नाही. शेवटी स्वामींची शक्ती आहे, स्वामींची अगम्य शक्ती या तारक मंत्रामध्ये सामावलेली आहे. ब्रह्मांड, सगळ्या जे ब्रह्मांड आहे ते स्वामींच्या हातामध्ये आहे आणि त्या तारक मंत्राची शक्ती किती असेल याचा विचारसुद्धा आपण करू शकणार नाही. आणि म्हणूनच स्वामी समर्थ तारक मंत्र आजपासूनच तुम्ही म्हणायला सुरुवात करा. अगदीच तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर रेकॉर्डिंग लावून सुद्धा कंटिन्यू घरामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि बघा तुमच्या शरीरामध्ये कशा प्रकारचं मानसिक बळ येतं, त्याचबरोबर शारीरिक स्थितीसुद्धा आपली सुधारत असते. तर हे झालं की स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणजे काय. तर स्वामी समर्थ तारक मंत्राचे फायदे आपण आता पाहून घेऊयात. तर या मंत्रामुळे बऱ्याच जणांना खूप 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 असे फायदे झालेले आहेत. या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे आणि ज्यांना कोणाला डिप्रेशन वगैरे आलेलं आहे, सगळं संपल्यासारखं वाटतंय, त्याने तर तारक मंत्र म्हणावाच म्हणावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. कुठल्याही वाईट गोष्टीचा विचार करण्यापेक्षा तारक मंत्र तुम्हाला नेहमी तारतो ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि याचा अनुभव आपण स्वामी भक्त नेहमी घेणार आहोत. जर तुम्ही तारक मंत्राचा आजपासूनच उच्चार करायला सुरुवात केली, जप करायला सुरुवात केली किंवा तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली तर तारक मंत्र या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तुम्हाला डिप्रेस्ड वाटतंय मग म्हणा तारक मंत्र. तुम्हाला तुमचं काम एखादं म्हणजे घडत नाही आहे तुमच्या हातून व्यवस्थित एखादं किंवा तुमचं काम होत नाही आहे तर तारक मंत्र म्हणा. एकाकी वाटते, एकटं पडल्यासारखं वाटते, रडू येते, उदास वाटते तर म्हणा मग तारक मंत्र. या सगळ्यावर एकच उपाय आहे किंवा एकच औषध आहे, तो म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र.
तर याची कितीतरी उदाहरणं आपण दिली तरी ती सुद्धा कमी आहेत. अगदी आज मी व्हिडिओ बनवते, आज तुमच्या स्वामीसेवा करण्याची जी मला संधी मिळालेली आहे, जी स्वामीसेवेचा प्रसार करण्याची संधी या व्हिडिओमार्फत मला मिळालेली आहे, ती सुद्धा स्वामींनी दिलेली आहे. कारण एक वर्षापूर्वी, एक वर्ष तर अजून पूर्ण झालेलं नाही, तर माझ्या बाबतीत अशी एक घटना घडली होती की जेव्हा डॉक्टरांनी सुद्धा हात टेकले होते की जर काही झालं तरी आम्ही काहीच करू शकणार नाही. आणि तेव्हा फक्त स्वामी समर्थांनी मला या सगळ्यातून इतकं अलगद बाहेर काढलेलं आहे. तर याची कल्पना फक्त मी करू शकते, कारण तेव्हा मी त्या स्थितीमध्ये होते. आणि त्याच्या आधी 5 वर्षांपूर्वी माझ्या दुसऱ्या बाळाच्या जन्माच्या वेळीसुद्धा अशीच स्थिती झाली होती. आणि एवढी स्थिती होती की आता डोळ्यापुढे खूप मोठं संकट आहे, म्हणजे अगदी आपण म्हणतो ना, आपण समुद्राच्या काठाला उभे आहोत, अगदी सुरक्षित आहोत आणि अचानक समोरून खूप मोठी लाट येते आणि आपल्याला आता वाटते की ही लाट आपल्याला गिळंकृत करणार आहे आणि समुद्रामध्ये ओढून नेणार आहे. अशीच माझी स्थिती झाली होती. अगदी सुरक्षित होते मी आणि अचानक खूप भलं मोठं संकट आमच्यासमोर, माझ्यासमोर उभं राहिलं आणि ती लाट स्वामींनी अलगद मागेच खेचून नेली, माझ्यापर्यंत त्या लाटेला येऊ दिलं नाही. म्हणजे एवढं मोठं संकट स्वामींनी अलगद मला त्यातून बाजूला काढलेलं आहे आणि तो सुद्धा सगळं तारक मंत्राचा प्रभाव आहे. तर त्याचं सुद्धा सविस्तर मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तत्पूर्वी तारक मंत्र म्हणजे कसा तारणारा मंत्र. तर हा तारक मंत्र इतका ताकदीचा आहे की तारक मंत्राची म्हणजे जी जादू आहे ना, जर आपण मनापासून समजून घेतलं किंवा मनापासून जर आपण तारक मंत्र वाचला तर तो काय आहे हे आपल्याला नक्की कळेल. तर मंत्राच्या पहिल्याच ओळीत स्वामींनी असं सांगितलंय की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो आणि स्वामी नामाची व स्वामी बाळा स्वामींची शक्ती जी तुझ्या मागे नेहमी प्रचंड जी शक्ती आहे ती तुझ्या मागे नेहमी उभी राहणार आहे. त्यांना अशक्य असं काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध नशीब घडवतात आणि त्यांच्या आज्ञेशिवाय कोणीही तुला हातसुद्धा लावू शकणार नाही. आणि याचा अनुभव मी एक नव्हे तर 2 वेळा घेतलेला आहे. अगदी माझ्या जीवन मरणाचा प्रश्न असताना स्वामींनी मला कुठल्याही अगदी खरोच आपण म्हणतो ना, तर असं काही होऊ म्हणजे झालं नाही माझ्या बाबतीत. ह्याचा अनुभव मी या पहिल्या ओळींचा अनुभव मी घेतलेला आहे. आणि स्वामी शक्ती इतकी इतकी अफाट आहे की आपल्याला आपल्या मनाला सांगावं लागेल की आपण उगाच भीतोय, हे भय पळून जाऊ दे, स्वामी माऊली आहेत ते कशालाच घाबरत नाही आणि त्यामुळे तूही कशाला घाबरू नकोस, असंच या काही ओळींमध्ये स्वामींनी म्हटलेलं आहे. कारण स्वामी आई म्हणून आपल्या महाराजांना आपण नेहमी हाक मारत असतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पाडेल बरं? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तरी आईला काय वाटतं हे फक्त आई झाल्यावरच समजतं. मग स्वामी तर विश्वाची आई आहे, विश्वाची माऊली आहे. आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचं हृदय बनले.
आणि स्वामींसारखी माया आपल्याला इतर कोणीही लावू शकणार नाही. मग घाबरण्याचा प्रश्न येतो कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविन तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावं. त्याशिवाय आईला कसं कळणार की मी जे माझ्या मुलांसाठी करतो किंवा करते तर त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही, असाच काहीसा स्वामींचा या ओळीचा अर्थ आहे. महाराजांवर असलेलं प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे आपल्याला व्यक्त करायचं आहे. जितकं तुम्ही स्वामींचं नामस्मरण कराल तितकं तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह आणि सकारात्मक घडताना दिसणार आहे. महाराजांना आपल्याकडून बाकी कसलीही अपेक्षा नाही. साथ कितीदा दिली त्यांनीच हे आपण ओळखायचं आहे आणि डगमगायचं नाही असा सुद्धा संदेश पुढील काही ओळींमध्ये स्वामी देतात. तर मित्रांनो, आई पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. मग महाराज आपल्याला विसरणं शक्य आहे का? पण महाराज आपल्याला विसरणं कसं शक्य आहे? मग आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे तारक मंत्रात महाराजांनी अगदी छान आपल्याला सांगितले आहे की मला अजिबात तू विसरू नको, फक्त माझं नामस्मरण कर, तू निशंक हो, निर्भय हो, कसलीही चिंता करू नको, कारण स्वामी माऊली तुझ्या नेहमी पाठीशी उभी राहणार आहे. तर मंडळी, यापुढे व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ तारक मंत्र कसा आणि केव्हा म्हणायचा हे पाहणार आहोत. तर तारक मंत्र हे शक्य तेवढं पाठ नित्यनियमाने करायचं असतं. अगदी तुम्ही रोज 11 वेळा तारक मंत्र सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस म्हटला तरी काहीच हरकत नाही. जर तुम्ही स्वामींची नित्यसेवा करत असाल तर नित्यसेवेमध्ये सुद्धा स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय, 1 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र अशा प्रकारे तुम्ही रोजची नित्यसेवा करू शकता. आणि मग याचा अनुभव तुम्ही पाहाल आणि मग हा मंत्र केव्हाही आणि कधीही म्हणत सुटाल एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. चालता बोलता उठता बसता आपण केव्हाही हा मंत्र म्हणू शकतो. असं काही नाही आहे की आपल्याला आत्ताच हा मंत्र म्हणायचा आहे किंवा म्हणायचा नाही. तर मंडळी, सांगायचा उद्देश हाच की हा मंत्र केव्हाही आणि कुठेही म्हटला तरी चालतो. चालता बोलता उठता बसता आपण केव्हाही हा मंत्र म्हणू शकतो. या मंत्रामुळे आपली स्वामी आई धावत येते आणि आपले संकट दूर करत असते. म्हणूनच या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हटल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे. जर का हा मंत्र तुम्ही हळू म्हटला तर खूपच अंगात शक्ती संचारते आणि हा माझा आणि माझ्या स्वामींचा, स्वामी भक्तांचा, अनेक भक्तांचा अनुभव आहे. तुम्ही मनातले मनात म्हणण्यापेक्षा हळूवार आवाजात हा मंत्र म्हणू शकता. याचे खूप सारे चमत्कार तुम्हाला आहे. तर या मंत्रात एक कडवे असे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या वचनावर आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. बघा, या जगातील अशी कोणतीही गोष्ट नाही कोणतीही गोष्ट असू द्या की जी तुम्हाला वाटेल की हे शक्य होणार नाही, पण ते तुम्ही सहज मिळवाल आणि नंतर तुमच्या आजूबाजूचे मित्र नातेवाईक तुम्हाला म्हणतील, अरे तू असे काय करतो आहेस की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होते. तेव्हा मनातले मनात स्वतःला बोला की माझ्या मागे माझे गुरु स्वामी समर्थ आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे खूप सारे फायदे अजूनही आहेत. अजूनही पुढच्या एका व्हिडिओमध्ये संपूर्ण अजून माहिती जी आहे, तारक मंत्राचं पाणी आपल्याला कसं बनवायचं हे सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण हा व्हिडिओ जर या व्हिडिओमध्ये मी सगळीच माहिती सांगितली तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मी तुम्हाला पाहायला सुद्धा बोर वाटेल. त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ होता, यामध्ये मी श्री स्वामी समर्थ तारक मंत्राची संपूर्ण माहिती दिली की कशा प्रकारे हा मंत्र आहे, याचं महत्त्व काय आहे, पण या मंत्रामुळे आपण कुठल्या कुठल्या गोष्टींवरती सहज मात करू शकतो हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तारक मंत्राचं पाणी जे आहे ते कसं बनवायचं, त्याचे प्रभाव ते किती प्रभावशाली असताना त्याने कुठपर्यंत गोष्टी होऊ शकतात हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढच्या आपल्या सांगणार आहे. तत्पूर्वी जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक छानसा लाईक करा. श्री स्वामी समर्थ आपल्या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच प्रकारे स्वामी समर्थ सेवेचा भाग होण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ नेहमी आपल्या पाठीशी राहोत, आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग मंडळी, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तारक मंत्रचं पाणी कसं बनवायचं आणि त्याचे कुठले कुठले फायदे आहेत, अगदी छोट्या छोट्या समस्यांपासून मोठ्या मोठ्या समस्या कशा प्रकारे या तारक मंत्राच्या पाण्याने त्याचं निवारण करता येऊ शकतं याची सविस्तर माहिती मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईल. त्यामुळे उद्याचा व्हिडिओसुद्धा चुकवू नका आणि तत्पूर्वी हा सुद्धा व्हिडिओ नक्की पाहून घ्या. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.